तुम्हाला माझा जीव घेण्याने जर वाटत असेल की हा आवाज बंद होईल, तर धमकी देणारे किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना एवढंच सांगेल की हा तुमचा भ्रम आहे. या भ्रमातनं शक्य तेवढं बाहेर या. त्या मला सोडायला आल्या होत्या. एका व्यक्तीने, ज्याची साधारण 6 फूट उंची आहे, समोरून अर्ध टक्कल आहे, ज्याचे एक गोल गोलाकार असा कुंकाचा टिकला कपाळावर लावलेला, कानात बहुतेक त्याच्या इयरिंग असावं, पांढऱ्या रंगाचा शर्ट, तो बोलत होता. जनरली जर कुणी रागात बोलत असेल तर आपण त्याला रिप्लाय करताना थोडे अलर्ट मोडला असू, परंतु तो अतिशय हसून बोलत होता, त्यामुळे मी खूपच बेसावध. मी म्हटलं, दादा, मी बोलते तुमच्याशी, मी जरा माझं I card आणि तिकीट शोधत आहे. मी security गार्डच्या डिपार्चर गेटच्या क्रमांक 1 वर थांबलेली आणि मी माझं तिकीट आणि माझं I card शोधत आहे. एवढ्या वेळामध्ये त्याने 2-3 हाका मारल्या, अहो ताई, तुमच्याशी बोलायचंय, तुमच्याशी बोलायचंय. तर मला वाटलं कदाचित त्याला सेल्फी वगैरे घ्यायची असेल किंवा अजून काही बोलायचं असेल. म्हटलं, दादा थांबा, मी 2 मिनिटांनी बोलते तुमच्याशी. आणि त्यानंतर हसत हसत त्याने, म्हणजे त्याचा चेहरा एकदम हसरा चेहरा होता, पण हसत त्याने बोलायला सुरुवात केली आणि तो म्हणाला, काय माज आलाय का, हिशोबात बोलायचं, नीट राहायचं. मला समजत नव्हतं की तो काय बोलतोय ते. मी पुन्हा एकदा काय म्हणालात, काय म्हणाला, तर त्याने, मी तेच सांगतोय तुम्हाला, नीट राहायचं, फार बोलायचं नाही, बोलणं कसं बंद करायचं आम्हाला कळतं. मला समजलं नाही त्याचं बोलणं आणि मी थोडीशी अग्रेसिव्हली, माझी लहान मुलगी सोबत आहे आणि पहाटेच्या वेळेला एअरपोर्टवर फार चहल पहल नाही, अशा वेळेला आपण काय करावं हे मला अजिबात सुचलं नाही. तेवढ्यातनही मी डेअरिंग करून पुढे गेले आणि म्हटलं, फार शहाणपण नाही करायचं, मलाही कळतं काय करायचंय ते. एवढ्या वेळात तो मागे सरकला. एअरपोर्टच्या गेट क्रमांक 1 चे जे security गार्ड होते, जे आपलं साधारणतः बोर्डिंग पास वगैरे चेक करतात आणि आपला I card check करतात, त्यातला एक जण म्हणाला, ताई कोई लुक्का होगा, आप पीछे हटिये. नाही नाही दादा, देखना होगा. एवढं म्हणतानाच तो गाडीमध्ये बसला. पांढऱ्या रंगाच्या इनोवा, बघता बघता ती इनोवा स्टार्ट झाली. जय श्रीरामचा त्याने घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली होती त्याच्या कदाचित दुप्पट आवाजाने त्वेषाने माझा आवाज वाढला आणि मी जय भीम जय संविधानची घोषणा दिली. हे सगळं इतक्या वेगात घडलं, याच्यावर आपण लिहावं की लिहू नये असं मला खूपदा वाटून गेलं. मात्र जर उद्या काही अजून याच्यापेक्षा जर भयंकर घटना घडली तर आपल्याकडे पुराव्यादाखल गोष्टी असाव्यात, म्हणून मी ही समाज माध्यमावरून माहिती दिली.
माझे अजूनही म्हणणं आहे, या ठिकाणचे सगळे सीसीटीव्ही फुटेज कलेक्ट केले जावे, कारण ती गाडी पुन्हाही थांबली होती. मी सकाळी ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांना आत्ताही बोलायचा प्रयत्न केला. स्मिता कांबळे म्हणाल्या ती गाडी थांबली, ती थोडीशी पुढे जाऊन परत गेटवर थांबली होती. जशी स्मिता कांबळेंची गाडी तिथपर्यंत पोहोचली, त्यांनी स्मिता कांबळेकडे बघितलं, त्या माणसाच्या सोबतची दोन माणसं त्यांच्या गाडीजवळ गेली आणि ती म्हणाली की नहीं नहीं, आपका कुछ नहीं था, आपका कुछ नहीं था, हमको उसको देखना था.
अंधारेबाईंची बकवास ऐकली ना, आता जरा चांगलं सुद्धा काहीतरी कानावर पडू द्या. काही सेकंदांची ही क्लिप मन लावून ऐका आणि नीट बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
अंधारेबाईंना प्रचंड भीती वाटत असेल तर अंधारेबाईंना हे पवित्र मूळ राम भजन नक्की ऐकवा, त्यांची भीती पळून जाईल. मात्र ज्या प्रभू श्री रामांच्या चारित्र्यावरच ही बाई घाणेरडी टीका टिप्पणी करते, ती बाई प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन ऐकेल असं अजिबातच वाटत नाही. मात्र तुम्ही नक्की ऐका मित्रांनो. या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा हे शिकवा. अंधारेबाईंसारख्या देवादिकांवर घाणेरडी गलिच्छ टीका करणाऱ्या बायांचं डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर आपल्याला सुद्धा आपल्या धर्मशास्त्र, नीती आणि संस्कार यांची माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच कळकळीची विनंती आहे, हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज आवर्जून बघत चला. व्हिडिओच्या लिंक्स वेळोवेळी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तेव्हा लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचासह MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करून आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. माणसाच्या खाण्यापिण्यावर मर्यादा असतात, शरीराला मर्यादा असतात, काम करण्याला सुद्धा मर्यादा असतात, मात्र कल्पना विलासाला कुठलीही मर्यादा नसते, बकवास करण्याला कुठलीही मर्यादा नसते आणि त्यातल्या त्यात तर मूर्खपणा करायला कुठलीच मर्यादा नसते. आणि अशा सगळ्या मर्यादा वारंवार तोडत आपल्या अकलेचे तारे तोडणारे दोघे जण उबाठा गटामध्ये सध्या खूप चमकत आहेत. प्रसिद्धी झोतात येण्यासाठी, प्रकाश झोतात येण्यासाठी हे लोक कल्पना विलास करत आहेत आणि आम्हाला आता जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहेत, त्यामुळे आम्हाला सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी करत आहेत. या दोघांची नावं म्हणजे सुषमा अंधारे आणि भोंगा राऊत. सुरुवातीला आपण अंधारेबाई नेमकं काय बोललेले आहेत आणि अंधारेबाई यांना कशासाठी सुरक्षा हवी आहे हे जाणून घेऊया. अंधारेबाई यांचं म्हणणं असं आहे की मध्यरात्री 3:30 वाजता nagpur एअरपोर्ट वरून मी बाहेर पडत असताना एका जणाने मला आवाज दिला. आता यांचं म्हणणं कसं आहे ते बघा. यांचं म्हणणं असं आहे की ज्याने मला आवाज दिला तो माणूस माझ्याशी हसत खेळत बोलत होता. त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती, स्मितहास्य होतं, त्यानं कपाळाला गोल टिकला लावलेला होता. बघा, हिला टिळा सुद्धा म्हणता येत नाही, ही टिकला म्हणते. पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला होता, गोल चेहऱ्याचा माणूस, उंच पुरा, धिप्पाड, 6 फुटांचा आणि टकला, ज्याच्या चेहऱ्यावर हसू होतं. तो मला म्हटला, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी त्याला म्हटलं की अहो, मला ते थोडे कागदपत्र वगैरे ते चेकआउट करायचं आहे, ते मी बघते जरा. तर तो माणूस यांच्या पुढे आला म्हणे आणि यांना काय बोलला, नीट बोलायचं, माज करायचा नाही, नाहीतर माज कसा उतरवायचा हे आम्हाला माहीत आहे. आणि हे सगळं तो माणूस आश्चर्यकारकरित्या हसत हसत बोलत होता, असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, एखादा माणूस हसत हसत कधी धमकी देऊ शकेल का? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आणि जर एखादा माणूस आपल्या सोबत हसत हसत बोलत असेल तर आपण त्याला धमकी समजण्याचं काय कारण आहे? खरं तर कदाचित असं असण्याची शक्यता आहे की सुषमा अंधारे यांनी आतापर्यंत हिंदू देवी देवतांवर जी अश्लाघ्य अभद्र टिप्पणी केलेली आहे त्याबद्दल तो माणूस कदाचित त्यांना खडसावत असेल किंवा प्रेमाने सांगत असेल की अंधारेबाई, इथून पुढे आमच्या हिंदू देवी देवतांवर अजिबातच टीका करू नका. खरंच जर असा काही प्रकार घडलेला असेल तर असं असण्याची शक्यता आहे. मात्र या गोष्टीला सुषमा अंधारे वेगळं वळण देऊ बघत आहेत आणि त्यांना आता चमकोगिरी करायची आहे म्हणून त्यांना सुरक्षा हवी आहे. कसं आहे ना, आजूबाजूला टपराट पोरं हिंडत असली किंवा वावरत असली तर आपसुकच नेता म्हणून एक इमेज तयार व्हायला लागते. आणि जर एखादा हवालदार किंवा एक दोन हवालदार आपल्या सुरक्षेसाठी असतील तर मग त्याला मोठा नेता समजलं जातं. सुषमा अंधारे आणि भोंगा राऊत यांची हीच धडपड आता सध्या सुरू आहे. मात्र सुषमा अंधारे ज्या काही बोललेल्या आहेत त्यातून एक गोष्ट निश्चितच लक्षात येते की हा सगळा सुषमा अंधारे यांचा कल्पनाविलास आहे. धमकी देणारा माणूस हा हसत हसत धमकी देऊन जय श्रीराम म्हणून तिथून निघून गेला आणि त्याच्यावर तितक्याच त्वेषाने मी जय भीम जय संविधान असं ओरडले असं सुषमा अंधारे बोलल्या. सुषमा अंधारे असं सुद्धा म्हटल्या की जेव्हा तू माझ्या अंगावर आला तेव्हा मला अजिबातच सुचत नव्हतं, कळत नव्हतं की मी काय करावं म्हणून. असं कसं होऊ शकतं? अहो तुम्ही विमानतळावर होता, जंगलामध्ये नाही. विमानतळावर बऱ्यापैकी security असते, पोलीस असतात, तुम्ही त्यांना बोलावू शकले असते ना तेव्हाच, तुम्ही तिथेच राडा करायला पाहिजे होता. मात्र तुम्ही तसं न करता त्याला जाऊ दिलं. बरं, तुम्ही असं म्हटलेला आहात की तो गाडी काढून परत पुढे गेला आणि थांबला, मग तितक्या वेळामध्ये तुम्ही पोलीस बोलवून त्या माणसाला अटक का नाही करून दिली? त्याचं कारण असं आहे की असं काही घडलेलंच नसावं ना, उगीच पोलीस कोणालाही कशाला उचलतील हो. त्या माणसाने जर तुम्हाला सभ्यपणे सांगितलं असेल की आमच्या देवी देवतांवर टीका करू नका, तर त्यात त्या माणसाचं काय चुकलं? या अगोदर सुद्धा सुषमा अंधारे यांना एक कानाखाली बसली होती beed मध्ये, तेव्हा मात्र सुषमा अंधारे म्हटल्या होत्या नाही नाही असं काही घडलंच नाही. आधीचं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर इथे सुद्धा सुषमा अंधारे यांना एका रणरागिणीने चपलेनं मारलेलं होतं, त्यावर सुद्धा सुषमा अंधारे बोलल्या होत्या की नाही नाही असं काहीच झालेलं नाही. मात्र आता जी घटना घडलेलीच नाहीये त्यावर सुषमा अंधारे devendra फडणवीसांना असं म्हणत आहेत की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासा, ते सगळं बाहेर काढा, ते चेक करा आणि मग त्या माणसाला शोधून काढून त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करा. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, सीसीटीव्ही फुटेज जे हाताला लागेल त्यामध्ये त्या माणसाचा हसरा चेहरा दिसणार. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, सीसीटीव्ही मध्ये इतक्या लांबून तो माणूस काय बोललेला आहे हे रेकॉर्ड झालेलं नसणार, त्यामुळे कोर्टामध्ये तो माणूस सरळ असंच म्हणू शकतो ना की मी सुषमा अंधारे यांना बघून आनंदित झालो आणि मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पुढे गेलो होतो, that's it. तो माणूस कोर्टातून बाहेर सुटणार निर्दोष, जर असं काही घडलेलं असेल तर. पुढे सुषमा अंधारे असं म्हणतात की एअरपोर्टवरचा एक security वाला होता, तो मला असं बोलला की जाने दो ताई कोई लुख्खा होगा. अरे असं कसं कोणी म्हणू शकेल? एका महिलेला जर विमानतळावर कोणी छेडत आहे, धमक्या देत आहे, तर security वाला असं म्हणू शकतो का की जाने दो ताई कोई लुख्खा होगा? याचाच अर्थ असा आहे की सुषमा अंधारे यांनी हा सगळा बनाव रचलेला आहे प्रसिद्धी झोतामध्ये येण्यासाठी, प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी आणि आपल्याला एखादा हवालदार तरी सुरक्षेसाठी मिळावा याच्यासाठी यांची धडपड चालू आहे. मात्र असं अजिबातच होणार नाही. तीनपाट टपराट नेत्यांना सुरक्षा मिळत नसते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सुषमा अंधारे यांनी आतापर्यंत हिंदू देवी देवतांबद्दल जी घाणेरडी गरळ ओकलेली आहे त्यावरून सुद्धा यांना कोणीही कानाखाली वाजवलेली नाही. तेव्हा आता महायुतीच्या, भाजपच्या, devendra फडणवीसांच्या, एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये बोललं जातंय म्हणून यांच्या कुणीतरी कानाखाली मारेल किंवा यांना धमकी देईल असा अजिबातच प्रकार नाही. मित्रांनो, लोक यांना गांभीर्यानं घेत नाहीत, हा यांचा बनाव आहे हे यांच्याच बोलण्यातून स्पष्ट होत आहे. आता पुढे बोलूया थोडंसं भोंगा राऊतांकडे. सुषमा अंधारे यांच्यासारखाच कल्पना विलास भोंगा राऊत यांनी सुद्धा केलेला आहे. भोंगा राऊत यांनी सरळ सरळ सगळ्यांना पत्र लिहिली, अमित शहांना पत्र लिहिलं, devendra फडणवीसांना पत्र लिहिलं, गृह मंत्रालयाला पत्र लिहिलं, पोलीस स्टेशनला पत्र लिहिलं की मला जीवे मारण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मला धमक्या मिळत आहेत, माझ्या जीवाला धोका आहे. बरं, भोंगा राऊतांचं म्हणणं असं का आहे? तर भोंगा राऊत ज्या भांडूपमध्ये राहतात त्या भांडूपमधल्या त्यांच्या सोसायटीच्या आवारामध्ये 2-3 मुलं बाईकवरून फिरत होते सातत्यानं आणि ते भोंगा राऊतांनी आपल्या खिडकीतून बघितलं आणि मग खिडकीतून त्या 2-3 मुलांना 2-5 वेळा आपल्या सोसायटीमध्ये फिरताना त्यांनी बघितलं. ती मुलं मोबाईलवर फोटो सुद्धा काढत होती असं भोंगा राऊत यांचं म्हणणं आहे. भोंगा राऊत यांना लगेच असं वाटायला लागलं की आता आपल्या जीवाला धोका आहे आणि आपल्या जीवाला धोका आहे असा कल्पना विलास करत त्यांनी पत्र खरडायला सुरुवात केली आणि सगळ्यांना पत्र लिहिली. मात्र नंतर ती जी 2-3 मुलं त्यांच्या सोसायटीच्या आवारामध्ये फिरत होती आणि फोटो काढत होती, त्यांना CCTV फुटेजवरून शोधून काढण्यात आलं आणि विचारण्यात आलं की बाबा हो, तुम्ही इकडे का फिरत होतात? तेव्हा ते म्हटले की अहो, आम्ही एका मोबाईल कंपनीचे कर्मचारी आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी टॉवर्स लावलेले असतात, वेगवेगळ्या ठिकाणी इंटरनेट सेवांसाठी बॉक्सेस लावलेले असतात, त्याची रेंज कधी कधी कमी जास्त होत असते, त्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सतत अशी चेकिंग करावी लागते आणि फोटो काढून त्याचे रिपोर्ट्स आम्हाला आमच्या ऑफिसला सेंड करावे लागतात. That's it, संपला विषयच खतम. आता भोंगा राऊत यांना सुरक्षा कशासाठी पाहिजे आहे? ही पोरं जी टेलिकॉम कंपनीमध्ये काम करतात, जी आपलं काम करत होते, ते काम करणारे लोक मला मारायला येत आहेत असा कल्पना विलास भोंगा राऊत यांनी का बरं केला असावा? याचं कारण आहे, कारण अशी मारहाण करणं आणि अशी मारझोड करणं हे भोंगा राऊत यांनी या अगोदर अनेकदा केलेलं आहे. स्वप्ना पाटकर यांना घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत, धमक्या दिलेल्या आहेत, त्यांच्या घरी गुंड पाठवलेले आहेत, काचेच्या बाटल्या त्यांच्या घरावर फेकून मारलेल्या आहेत या भोंगा राऊतांच्या गुंडांनी. याच भोंगा राऊतांच्या गुंडांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे यांच्यावर सकाळी मॉर्निंग वॉकला देशपांडे गेलेले असताना हल्ला केला आणि त्यांचा पाय तोडला होता. 1.5 महिना संदीप देशपांडे यांचा पाय फ्रॅक्चर्ड होता. ती पोरं पकडली गेली, ती सगळी पोरं आज जेलमध्ये आहेत, त्यांचे घरचे रडत आहेत, ती पोरं सुद्धा रडत आहेत की फक्त 5-10 हजार रुपयांसाठी आम्ही त्या भोंग्याचं ऐकलं आणि देशपांडेंवर हल्ला केला, अजून सुद्धा आमचा जामीन होत नाहीये, आम्ही आतमध्ये सडतोय. आता बोला मित्रांनो, भोंगा राऊत जो इतरांवर हल्ले करतो तो असा कांगावा जेव्हा करायला लागतो की माझ्या जीवाला धोका आहे, तेव्हा हे सगळं हास्यास्पद वाटायला लागतं. मुळामध्ये सुषमा अंधारे असो किंवा भोंगा राऊत, हे दोघेही आत्मघातकी आहेत आणि आत्मघातकी माणसाला इतर दुसऱ्या कोणी मारण्याची गरजच नाहीये, हे यांच्या कर्मानच मरणार आहेत. तेव्हा अंधारेबाई असो किंवा भोंगा राऊत असो, यांनी कितीही कांगावा केला तरी यांच्याकडे गांभीर्याने बघण्याची अजिबातच गरज नाहीये, यांच्या कुठल्याही विधानाला गांभीर्याने घेण्याची अजिबातच गरज नाहीये आणि यांना सुरक्षा देण्याची सुद्धा अजिबातच गरज नाहीये. त्याचं कारण असं आहे की कोणीही यांच्या नादाला लागत नाही. अहो विचार करा मित्रांनो, यांचं तोंड सुद्धा बघवत नाही तेव्हा यांना खेटायला कोण जाणार? शिवाय महाराष्ट्रातले आपले सगळे भाऊ बंधू भगिनी जे आहेत ना, ते सगळे सुज्ञ आहेत. त्यांना माहित आहे की चिखलात दगड मारला की चिखल आपल्याच अंगावर उडतो, त्यामुळे या घाणीवर दगड मारायला कोणीही पुढे येणार नाही. त्यामुळे यांनी इथून पुढे असा कल्पना विलास अजिबातच करू नये की आम्हाला धमक्या मिळत आहेत किंवा आमच्या जीवाला धोका आहे वगैरे वगैरे वगैरे. अहो तुमच्याचमुळे महाराष्ट्राला धोका आहे हे लक्षात घ्या. सुषमा अंधारे असोत किंवा भोंगा राऊत असोत, यांचा कल्पना विलास आणि यांचा मूर्खपणा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. आपण याकडे दुर्लक्ष करूया मित्रांनो. या विषयाला अत्यंत हलक्यात घेऊया, हसण्यावारी घेऊया. आमचं तर म्हणणं असं आहे की सुषमा अंधारे यांचा जो काही व्हिडिओ तुम्ही बघितला त्यावर प्रचंड हसा. त्याचं कारण असं आहे की त्यांचं सगळं विधान जे आहे ते हास्यास्पदच आहे. त्यांच्या कुठल्याही विधानामध्ये तर्कसंगती अजिबातच नाही. आता 5 वर्ष हे लोक असाच खोटा कांगावा करत महाराष्ट्रामध्ये बोंबलत हिंडणार आहेत, तेव्हा यांना काय बोंबलायचे ते बोंबलू द्या. आपण आपल्या मूळ पवित्र राम भजनामध्ये व्यस्त राहूया, मस्त राहूया. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्रभू श्री रामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओच्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे मित्रांनो. ईश्वराला कशासाठी म्हणायचं आपण? अंधारेबाई जर आपल्या देवादिकांवर घाणेरडी टीका करत असेल तर आपल्याला आपल्या धर्म, शास्त्र, नीती आणि संस्कार माहीत असलेच पाहिजे. म्हणजे असल्या बायांना तोंडावर चोख उत्तर देता येतील. म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे की हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओज आवर्जून बघत चला. व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सला मजबूत सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप जर अजून घेतली नसेल तर लगेच घ्या. केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी ही मेंबरशिप आवर्जून घ्या. आपल्याला थेट चर्चा करून काही उपक्रम मार्गी लावायचे आहेत, तेव्हा तुमच्या सहकार्याची नितांत आवश्यकता आहे मित्रांनो. सुषमा अंधारे आणि भोंगा राऊत यांच्या जीवाला खरंच धोका आहे का? यांना मारायला कोणी टपलेलं आहे का? मित्रांनो, यांच्या ह्या कल्पना विलासावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.